येथील पद्मावती धरण झाले ओव्हरफ्लो. परिसरातील 20 ते 25 गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार भोकरदन तालुक्यातील पारध परिसरात मागील 2 ते 3 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे आणि याच पावसामुळे भोकरदन तालुक्यातील पद्मावती धरण हे रात्री झालेल्या जोरदार पावसाने ओव्हरफ्लो झाले. पद्मावतीचे धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे परिसरातील 20 ते 25 गावातील गावकऱ्यांचा पिण्याचा प्रश्न मिटला आहे. तसेच परिसरातील शेकडो हेक्टरवरील जमीन शेतकऱ्यांची पुन्हा एकदा ओलीत झाली आहे. कारण मागील 2 वर्षापासून या धरणातील परिसरात पाऊस होत नसल्यामुळे सर्वत्र ओसाड जंगल पाहायला मिळत होते. मात्र निसर्गाच्या किमयेने एका रात्रीत पूर्णतः धरण भरून ओव्हरफ्लो झाले आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas, Jalna.